आणि आज सव्वीस जानेवारी निमित्त थोडंसं घाईमध्येच आपण कोपरगाव शहरामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह सुरू करीत आहोत. त्याच्यापैकी दोन स्वच्छतागृह काल घाईमध्ये, एक आपण धारणगाव रोडला डॉक्टर बारातेज हॉस्पिटल जवळ एक स्वच्छतागृह आपण त्या ठिकाणी उभारलं आणि दुसरं महिलांसाठी स्वच्छतागृह डॉक्टर क्षीरसागर हॉस्पिटल समोर मेहतांच्या कंपाऊंडच्या शेजारी दोन स्वच्छतागृह आपण या ठिकाणी उभारलेले आहेत. अजूनही संपूर्ण शहरामध्ये योग्य जागा बघून आपल्याला पुरुषांसाठी आणि महिलांसाठी स्वच्छतागृह उभारायचे आहे. त्या जागेवर आपण सगळेजण जाणं काही शक्य नाही. या ठिकाणी मी नगरपालिकेच्या वतीने जाहीर करतो की ते दोन स्वच्छतागृह आपण उभारलेले आहेत, त्याचा शुभारंभ झाला असं या निमित्ताने मी जाहीर करतो आणि सर्वांना विनंती करतो की अशा प्रकारचे स्वच्छतागृह शहरामध्ये उभारण्यासाठी महिलांसाठी आणि पुरुषांसाठी योग्य जागा जर मिळाल्या आणि आपल्या प्रयत्नातून जर त्या उपलब्ध झाल्या तर आपण त्या सर्व ठिकाणी आपण स्व-, स्वच्छतागृह उभारणार आहोत. आपण रेडीमेड फायबरचे स्वच्छतागृह या ठिकाणी मागवलेले आहेत. पुन्हा एकदा विनंती करतो, चांगल्या जागा जर आपल्याला जर मिळाल्या तर आपण नगरपालिकेला कळवाव्यात आणि सहकार्य करावं अशी विनंती करतो.